हा अध्यक्ष महोदय सन्मानिय नाना पटोले साहेबांनी हा जो पाइ अप प्रोसिजरच्या माध्यमातून आपलं लक्ष याकडे वेधला आहे हो अध्यक्ष महोदय आपण इतके वर्ष झालेत आपणही सभागृहात काम करत आहे आम्ही पण आता पंचवीस सव्वीस वर्ष झालेत आम्हालाही सव्वीस वर्ष सुरू आहे अध्यक्ष महोदय विषय असा आहे आम्ही पण आता इतके वर्ष काम करत असताना सभागृहाच्यामध्ये कामकाज किती तासासाठी किती असावं छोट आणि काही स्ट्रॅटेजी ठरवून मी हेतवारोप करत नाही आपल्या मला वाटतं की विरोधकांच्या प्रस्तावावर चर्चा होऊ नये अशी सत्ताधाऱ्यांची काही स्ट्रॅटेजी दिसली अध्यक्ष महोदय पहिल्या आठवड्यापासून आपण जर कामकाजाची पद्धत पाहिली तर त्यामध्ये दोन दिवस या आठवड्यातले वाया घडवले सोमवारचा दिवस गेला काल तर चक्क सत्ताधाऱ्यांनी सभागृह बंद पाडला हे नाव तुमचं ग्रेणीज बुकात नोंद होईल त्याची सत्ताधाऱ्यांनी दिवसभराचं कामकाज चालू दिलं ठीक आहे काय बाहेर झालं त्याचा विषय अध्यक्ष मोदय मी नाव घेतलं नाही त्यामुळे मंत्र्यांनी उभं राहायचा अधिकार नाही अधिकार मंत्र्यांना उभं राहून असं त्रास करता येत नाही हे जे काही पद्धत आहे मंत्री लगेच उभी होतात ही कुठली पद्धत आहे आम्ही कोरडपर्यंत ही काय पद्धत आहे अध्यक्ष मोदी म्हणून यानं थांबवा माझं म्हणणं पूर्ण ऐकून घ्या माझं म्हणणं पूर्ण ऐकून घ्या अध्यक्ष महोदय काल दिवस गेला परवाचा सोमवार दिवस गेला वर्किंग पिरियड काढा अध्यक्षामध्ये कामकाजाचं का पिरियड काढा आज तीन आठवड्याच्या कामामध्ये आमचे तीन प्रस्ताव विरोधकांचे तीन सत्ताधाऱ्यांचे तीन प्रस्ताव अंतिम आठवडा हा त्यामध्ये आला एका याच्यावर आपण कॅल्क्युलेट करा आपण साधारणतः अडीच अडीच तास पाच तास देता एकाला एका प्रस्तावावर चर्चा करायला पाच तास देत आहे सहा प्रस्तावर चर्चा करायला तीस तास लागणार आहे दोघांच्याही मिळून अडीच अडीच पाच असे तीस तास तुमच्या लक्ष्यवेणीवर जर तीन मिनिट धरले तर छत्तीस लक्षवेधी म्हणजे किमान दोन तास उद्या बिल मांडलं गेलं आहे बिलावर चर्चा साधारणतः काही कमी जास्त झाली तरी दासभर दीड तास त्याचा विषय केला अध्यक्ष महोदय मला विनंती आहे आपली उद्या मतदान आहे उद्या कामकाज किती होईल माहित नाही आज महामहिम आमचे आपल्या उपराष्ट्रपती महोदयांचा याच सभागृहात आहे दोन वाजता आपण सेक्युरिटीच्या साठी कारण करून आपण दोन वाजताच सगळी बाकीच्या ना बाहेर काढणार आहोत नाहीये ठीक आहे तुम्ही सभागृहात आम्हाला जी माहिती सांगायला पाहिजे ती मिळाली नाही मला संधी द्या माहिती चूक झाली मी, असेल आमची ठीक आहे आपण पाच वाजता बंद करणार सभागृह त्यानंतर आपण त्या महामाहीम आपल्या उपराष्ट्रपतींच्या महोदयांच्या सन्मानार्थ काही भोजन चहा ठेवला आहे याच्यात वेळ जाईल म्हणजे आज कामकाज किती तास होईल म्हणून आमची माझं कामकाज या निमित्तानं पॉईंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून हे दोन तीन दिवस आपण वाया घालवले यामध्ये हे सभागृह किमान एक दिवस तरी वाढवण्यासाठी तयारी ठेवा ना सत्ताधाऱ्यांनी ठेवावी आणि आम्ही ठेवू हा हे चालली पाहिजेत आमच्या कुठल्याही प्रस्तावावर चर्चेला सुरुवात झाली अध्यक्ष हो मागचा आठवडा आणि आठवडा या विषयावर